विदर्भातील शेतकऱ्यांना नेहमीच अनेक समस्यांचा सामना करत शेती करावी लागते. पाऊस, पाणी, हवामान, हंगाम आणि शेतकरी यामध्ये एक अद्वैत नाते आहे. या नात्यामध्ये आता दुरावा निर्माण होत आहे. कधी दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ तर कधी गारपीट आणि दुबार पेरणी हे स्वप्नभंग सोबत घेऊन शेतकरी वावरत खुरडत आणि सरपटत राहतो. शेतात पिकणारे धान्य हे शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन असते. पेरा करूनही ते अंकुरले नाही तर शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळते. सध्या स्थितीत विदर्भावर हे संकट ओढवले आहे. Washim जिल्ह्यात उशिरा आलेल्या पावसानंतर आता सोयाबीन पेरण्या पूर्व झाल्या आहेत, परंतु बियाणे अंकुरले नसल्याने शेतकऱ्यांवर आता नवीन संकट ओढवले आहे. Washim तालुक्यातील शेतकरी नागेश शिवाजी काकडे यांनी शहरातील पुसद नाका येथे असलेल्या विघ्नहर्ता कृषी सेवा केंद्रातून सोया केडीएस सातशे त्रेपन्न बॅच नंबर दोनशे आदित्य सीड्स कंपनीचे दहा मे दोन हजार चोवीस रोजी मुदत संपणाऱ्या चोवीस किलोच्या चार बॅगा सहा जून रोजी खरेदी केल्या होत्या. विकत घेतल्या आणि पाच जुलै रोजी तुरीसह त्याची पेरणी केली. तूर व्यवस्थित उगवली, मात्र सोयाबीन उगवलेच नाही. विशेष म्हणजे सोयाबीन बियाणे बॅगवर दिलेल्या बॅच क्रमांक व शेतकऱ्याला दिलेल्या बिलावर बॅच क्रमांक हा वेगळा लिहिलेला असल्याचे शेतकरी तक्रार करण्याकरिता गेले असता त्याच्या निदर्शनात आले आहे. त्यामुळे या कृषी सेवा केंद्राचा परवाना तातडीने रद्द करावा व शेतकऱ्याला पेरणीसाठी झालेल्या बियाणे, खत, ट्रॅक्टर, मजुरी व आता दुबार पेरणीचा खर्च भरून द्यावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पश्चिम Vidarbha उपाध्यक्ष बालाजी मोरे यांनी दिलेला आहे.
कृषीधारक हे सर्रास बोगस बियाण्याची विक्री करत आहेत. त्या कृषीधारकांना माझी ठणठणीत सांगणं आहे, शेतकऱ्यांचा पहिलाच जीव गेलेला आहे, परत त्याला तुम्ही बोगस बियाणे विकून शेतकऱ्याचा जीव घेऊ नका. नागेश काकडे या शेतकऱ्यांनी आदित्य सीड्स कंपनीचं बियाणं सोयाबीनचं नेलं होतं विघ्नहर्ता कृषी सेवा केंद्र पुसद नाका Washim इथून. त्यांनी ते दहा दिवसापूर्वी शेतात पेरलं, अजूनही ते उगवलं नाही. त्या कृषीधारकाचा परवाना रद्द करावा आणि ताबडतोब कारवाई त्या कंपनी आदित्य सीड्स कंपनीवर कारवाई करावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करेल.
मी नागेश शिवाजी काकडे, राहणार टोक. मी विघ्नहर्ता कृषी सेवा केंद्र Washim इथून सीड्स, सोयाबीनची सीड्स नेली होती. आदित्य आदित्य सीड्स ही कंपनी आहे. या कंपनीची मी आज आज दहा दिवस झाले पेरणी करून, दहा दिवस झाले पेरणी केली. यात कोणत्याही प्रकारचं बी निघालेलं नाही. या कंपनीवर व या दुकानदारावर कारवाई करावी आणि माझी भरपाई मला, नुकसान भरपाई मला करून द्यावी.
Vidarbha news bureau, Washim.